हिंगोलीमध्ये ज्येष्ठ नागरिकांनी आज पेन्शनसाठी हिंगोली जिल्हा कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. EPS संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकाऱ्यांना व PFO यांना निवेदन देऊन पेन्शनर्सनी पती पत्नींना किमान 7500 DA सहित पेन्शन स्वरूप मिळावे या मागणीसाठी गेल्या 10 वर्षापासून पाठपुरावा करीत आहे व सातत्याने शासनाकडे सुद्धा मागणी करत आहे असल्याचे सांगितले. याच पेन्शनर संबंधित पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची देखील दोनदा चर्चा केली. त्याबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आश्वासनही दिले. मात्र 2014 पासून अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आश्वासन देऊन सुद्धा त्याची पूर्तता केलेली नाही व आतापर्यंत कुठलेही वाढीव पेन्शन मिळाले नाही. त्यामुळे आज हिंगोली शहर जिल्ह्यातील पेन्शनर्स, ज्येष्ठ नागरिक यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. यावेळी निवेदन देताना जिल्हाध्यक्ष रत्नाकर कुलकर्णी, पुंडलिकराव सरकटे, सुभाष अपूर्वा, देविदास कल्याणकर, DS Sarnaik, Pandurang Gore, Tekale, Yembal, Padme, Doiphode, Chavan यांच्यासह अनेक पेन्शनर्स, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.